वशीकरणाचे बरेच प्रकार आहेत. कोणी एखादा मंत्र समोरच्याला मारून किंवा एखादा मंत्र हवेत सोडून सुद्धा वशीकरण करतात, तर काही जण कपाळावर टिळा लावून किंवा कपाळावर एखादा कुठल्याही प्रकारचं गंध लावून त्याच्याद्वारे सुद्धा वशीकरण करता येतं. आता ज्या वेळेला बाहेरच्या लोकांकडून त्वरित काम करून घ्यायचं असेल किंवा ज्या शत्रूंना आपल्याला नमवायचं असेल त्या शत्रूंचं नाव जर आपल्याला माहीत नसेल तर अशा वेळेला हा जो कपाळावर लावण्याचा जो कार्यक्रम आहे ती वस्तू सिद्ध करून आपल्या कपाळाला लावली जाते आणि मग जे कोण पण समोर व्यक्ती येतो ती काही काळासाठी वश होऊन जातात आणि ते सगळं काम आपलं निपटून घेतात. आता हे वशीकरण चांगल्या मार्गानं वापरायचे की अनैसर्गिक मार्गानं, अघोरी मार्गानं जाऊन वशीकरण करून घ्यायचे हे सर्वस्वी त्या लेकरांवर अवलंबून असतं.